ची विद्यार्थिनी मी आज तुमच्यासमोर मराठी राजभाषा दिनाचे पोवाडे सादर करणार आहे. माय मराठीच गुणगान हो आ, माय मराठीच गुणगान गात करवान वाटे अभिमान, अशी माझी माय माऊली ग, अशी माझी माय माऊली ग. गात कुणी गान मराठीचं हो जी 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 जी, गात कुणी गान मराठीचं हो जी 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 हा. राजे हो, महाराष्ट्राची राजभाषा म्हणजे मराठी. जशी महाराष्ट्र ही बहुरंगी तशी माझी मराठी ही बहुरूपी, बारा कोसात पसरलेली. खानदेशी, अहिराणी, मालवण, वऱ्हाड, सोलापुरी, कोल्हापुरी अशी नाना रूपात भेटत जाते. जरी रूप बदललं तरी त्याची जात मात्र एकच. जरी रूप घेई प्रांतान हो जरी रूप घेई प्रांतान मग्न आणण्याचं मराठी मातीचं एक तो महाराष्ट्र माझा, एक तो महाराष्ट्र माझा, एक तो महाराष्ट्र माझा हो जी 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 जी. रूपातला तुझा भाव आता हो जी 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 जी, मराठी भाषा आपली र हो जी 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 जी, गात कुणी गाण मराठीचं हो जी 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 हा. तर राजे हो, मराठी भाषा म्हणजे काय म्हणावी? स्वर आणि वर्णनाची जोडी भारी. प्रत्येक शब्दाची अशी एक जात अलंकाराने त्यात रंगात आली. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा सारी. राजे हो, एवढेच नाही तर कुसुमाग्रजांची विशाखा, पु ल देशपांडेची अपूर्वाही, श्यामची आई, नावं तरी किती घ्यावी. अशी आपली मराठी भाषा समृद्ध होत गेली. शब्दांनी नातं नाते जुडत गेली. कीर्तन, भजन आणि पोवाड्यांनी तर आणखीन सजविले. कीर्तन, भजन आणि पोवाड्याने हो आ, कीर्तन, भजन आणि पोवाड्याने माझ्या मराठीला सजविले, माझ्या मराठीला सजविले. आता मराठी भाषा आपली ग हो जी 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 जी, मराठी भाषा आपली र हो जी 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 जी, गात कुणी गान मराठीचं हो जी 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 जी, गात कुणी गान मराठीचं हो जी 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 हा. धन्यवाद.